अवैध दारू विक्रीवर पोलिसांची कारवाई, सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून करण्यात आली अटक. पंचवीस हजार चारशे पंचेचाळीस रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली कारवाई. अहमदपूर उपविभागीय पोलीस ठाण्यांनी अवैध दारू विक्री करणाऱ्यावर मोठी कारवाई केली आहे. ही कारवाई स्थानिक पोलीस ठाण्यांनी एकूण सहा गुन्हे दाखल करत सहा आरोपींना अटक केली आहे. याविषयी पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की अवैध देशी, विदेशी व हातभट्टी दारूच्या विक्रीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पाच विशेष पथके तयार करण्यात आली होती. या पथकांनी अहमदपूर, किनगाव, वाढवणा आणि जळकोट या पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकाच वेळी छापे टाकून ही कारवाई करत यामध्ये पोलिसांना तीनशे वीस लिटर हातभट्टी दारू, एकोणचाळीस देशी दारूच्या बाटल्या, त्याची किंमत सव सव्वीसशे पंचेचाळीस असा एकूण पंचवीस हजार चारशे पंचेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमुळे परिसरात अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर वचक बसला असून समाजात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांची ही मोहीम कौतुकास्पद ठरली आहे. उपविभागीय अधिकारी अरविंद रायबोले यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईचे सामान्य नागरिकांतून कौतुक केले जात आहे.